David हा आपल्या समोर आहे. जवळपास सतरा फुटी हा पुतळा आहे. बोटं, त्यावरच्या शिरा, त्या आपल्या पंजाची जी हाडं असतात बरीच, ती देखील दिसत आहेत. महाराष्ट्राचा आणि फ्लॉरेन्सचा थोडासा संबंध आहे. मराठा पलटणीने फ्लॉरेन्सला हिटलरच्या तावडीतून सोडवलं होतं. मुंबईच्या पावसाची आठवण करून देतो. हे बघा, रस्त्याच्या कडेला पाणी देखील जमा झालेलं आहे. मंडळी, अशा प्रकारे आमची फ्लॉरेन्सची थोडीशी फसलेली सफर समाप्त करून, नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आज पिसामधला आमचा दुसरा दिवस. आज आम्ही इकडनं बस पकडून फ्लॉरेन्सला जातोय आणि जिकडनं आमची बस आहे त्या रस्त्यावरतीच पिसा टावर आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा तिकडे आलेलो आहोत. बसला अजून सुटायला बराच वेळ आहे. आम्हाला तिकडे जवळपास पंधरा मिनिटं चालत जायचंय. बघा, लोकांची गर्दी सकाळी सकाळी आलेली आहे. आज फ्लॉरेन्सला जातोय, बघूया काय बघायला मिळते. फ्लॉरेन्सचं नाव तर खूपच प्रसिद्ध आहे. आता मी येथे बस स्टॉपवरती आमच्या फ्लॉरेन्स बसची वाट बघतोय. बस स्टॉपचं नाव आहे डेले फियामी जियाले असं काहीतरी नाव आहे. सुंदर परिसर आहे, मोकळा. त्या प्रमाणात पर्यटक इकडे थांबलेले आहेत. हां, ती गाडी बघा, तिकडे दाखवली होती मी काल संध्याकाळी लोकांना फिरवण्यासाठी. तर मी पुढचा कॅमेरा सुरू करतो आणि थोडासा परिसर दाखवतो. हे बस स्टॉप आहे. स्टीवन तिकडे बसलेला आहे बघा. बाकी लोक इकडे बसची वाट बघतायत. आणि येथे अशा टुरिस्ट बसेस असं थांबलेले आहेत बघा. तिकडे देखील दूरवर बसेस थांबलेल्या आहेत. दूर ठिकाणी जाणार आहे मला वाटतं. बघा कशी मोकळी जागा आहे. या सिटी टूर घडवणाऱ्या छोट्या बसेस किंवा बसेस म्हणतोय मी, ट्रेन, दोन डबे आहेत त्याला. पेट्रोल पंप दिसतोय टम ऑइलचा आणि डिझेल वन पॉईंट सेवन्टी आणि बहुतेक त्याखाली पेट्रोल असावं जे one point eighty three euro. तर ते पर लिटर आहे की कसा भाव आहे माहीत नाही आपल्याला. खाली हां पर लिटरच लिहिलं आहे बहुतेक. मागे छान डोंगर आहेत तिकडे, पण गरमी खूप आहे. खूप गरम वाटतंय. हवेत काय म्हणतात उकाडा आहे, उकाडा. ही बघा चालली ही ट्रेन, ही संपूर्ण रिकामी आहे. त्याच्या मागून येते, त्यामध्ये पर्यटक बसलेले दिसत आहेत.
अच्छा, त्यांची ट्रिप संपली बहुतेक, लोक बाहेर आले आता. फ्लॉरेन्सला जात असताना वाटेत लागलेलं सुंदर दृश्य. फ्लॉरेन्स बस स्टॉपवर उतरून आम्ही मायकल अँजेलोचं फेमस डेव्हिड स्टॅच्यू बघायला जातोय. त्यासाठी आम्ही एक ट्राम घेतलेली आहे, जिचं पर तिकीट आम्हाला प्रत्येक पर माणसी एक युरो आणि सत्तर सेंट्स लागले. जवळपास तेरा चौदा स्टॉप्स आहेत आणि मग तिकडनं आम्हाला जरा पंधरा पंधरा एक मिनटं चालायचं आहे. बघूया. सुंदर नदीवरून आम्ही जातोय. बघा ब्रिज बघा किती असतात नेहमी इकडे. एका बागेमध्ये जायंट व्हील लावलेला आहे बघा. बघूया याची सैर करायला मिळते का. फ्लॉरेन्सच्या गल्ल्यातून आम्ही डेव्हिडचा स्टॅच्यू म्हणजे पुतळा पाहण्यासाठी जात असताना बघा किती जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. बरीच मंडळी आता दुकानांचा आश्रय घेऊन थांबलेली आहे. आम्ही देखील त्यापैकी एक आहोत. हे बघा, तर थोडासा पाऊस कमी झाला की आम्ही चालायला सुरुवात करू. ढग तर एकदम काळे एकदम दाटून आलेले आहेत वरती, कधी थांबेल काय माहित. मंडळी, डेव्हिडचा स्टॅच्यू बघण्यासाठी आम्ही बराच वेळ लाईनमध्ये उभे आहोत. म्हणजे माणसं इतकी जास्त नाही आहेत, पण ते खूपच कमी लोकांना एका वेळेला आत सोडतात. ते स्लॉट्स आहेत आणि मागे देखील लाईन आहे. येथे गेट your गाईडने तिकीट्स आणि इतर ज्या ऑपरेटर्स आहेत त्यांनी ॲडमिशन तिकीट जे आहेत ते बरेच ब्लॉक केलेले आहेत. ह्याचं ह्याचं तिकीट म्हणजे सामान्य माणसांना आपण आत गेलो तर अठरा युरोपर्यंत आहे, पण गेट your गाईडवरती तुम्ही घेतला तर पंचावन्न युरोला ते तुम्हाला आतमध्ये टूअर, बाहेर सिटी टूअर पण देतात, पण पंचावन्न युरो म्हणजे दुप्पट तिप्पट त्यापेक्षा जास्तच नाही का. तर काय सर्व गडबडच आहे, हे आम्ही सर्व ठिकाणी अनुभवतोय. ह्या ज्या ऑपरेटिंग कंपन्या आहेत, टूअर ऑपरेटिंग कंपन्या, हे बल्कमध्ये तिकीट्स बुक करतात आणि मग जे आपल्यासारखे येतात सामान्य त्यांची गडबड होऊन जाते. इतक्या जोरात पाऊस सुरू आहे म्हणजे आपल्याला मुंबईच्या पावसाची आठवण करून देतो. हे बघा, रस्त्याच्या कडेला पाणी देखील जमा झालेलं आहे आणि मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामध्येच आम्ही रांगेत उभे आहोत. जवळपास मला वाटतं दोन तासाच्या वर झाले आम्ही रांगेत आहोत. पण डेव्हिडचा पुतळा बघायला तर पाहिजे. ट्रेन पण मिस नाही झाली पाहिजे. ट्रेन नाही, बस आहे सात वाजताची पुन्हा पिसासाठी, ती पण मिस व्हायला नको. लोक सगळे इकडे असे रांगेत उभे आहेत. बघूया आता नंबर लागेल का. जवळपास तीन तास रांगेत उभं राहिल्यानंतर आता आमचा नंबर आलेला आहे. आता सिक्युरिटीसाठी जात आहोत आम्ही. मंडळी, आत प्रवेश केल्यानंतर म्हणजे हे म्युझियम आहे, ह्यामध्ये आत प्रवेश केल्यानंतर बरेच पुतळे आणि पेंटिंग्स आपल्याला दिसतात, पण ज्यासाठी आपण अट्टहास केलेला आहे डेव्हिड एकदम समोर आहे. आपण ताबडतोब तिकडे जाऊया कारण बस देखील पकडायची आहे. आणि हे पुतळे, हा देखील मायकल अँजेलोचा मला वाटतं अपूर्ण पुतळा दिसतोय. सर्व मायकल अँजेलोचंच दालन आहे असं वाटतंय. वेळ कमी आहे त्यामुळे पटकन आपल्याला देखील मायकल अँजेलोचंच आहे. ओके, हे पूर्ण न झालेले पुतळे आहेत हे बघा. पण खरा पुतळा जो आहे डेव्हिडचा, जो बनवण्यासाठी त्याला जवळपास तीन ते चार वर्ष लागली, सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला जो बनवलेला आहे तो डेव्हिड हा आपल्या समोर आहे. जवळपास सतरा फुटी हा पुतळा आहे. हे बघा, त्याच्या मनगट, त्याच्या हाताची ज्या नसा आहेत त्या देखील आपल्याला स्पष्ट दिसत आहेत. हे बघा, त्याचा हा उजवा हात जो आहे म्हणजे पंजा जो आहे उजव्या हाताचा, तो मला खूप आवडतो. बऱ्याच वेळा आपण हे फोटो पाहिलेले आहेत. पण हा बघा उजवा हात, हे बघा, म्हणजे अक्षरशः खरोखर एक मानव आपल्या समोर उभा असावा अशा पद्धतीने हा पुतळा त्यांनी उभारलेला आहे. बघा, वाटी म्हणजे गुडघ्याची वाटी बघा कशी बरोबर, पायावरील शिरा देखील दिसत आहेत. काय कलाकार होते एक एक. हं मायकल अँजेलोला हे डेव्हिडचं काम मिळालं म्हणून इतर आर्टिस्ट त्यावेळचे ते नाराज होते आणि त्यामुळे इकडे डेव्हिडच्या पुतळ्याचं काम सुरू होतं, त्या विभागाला प्रोटेक्शन देण्यात आलं होतं. पुतळा पूर्ण होत असताना आणि झाल्यानंतर देखील त्यावरती अटॅक झालेले आहेत आणि त्याच्या पाठीवरती काही त्याचे मार्क्स आहेत असं मी वाचलं, तर बघूया. David of Florence. Actually जेव्हा हा पुतळा बनवला डेव्हिडचा तेव्हा एका वेळेला बारा पुतळे बनवावे अपोजलचे असं सांगितलं होतं, पण नंतर ते काही झालं नाही बहुतेक. त्याच्या पाठीवरती कुठेतरी मार्क्स आहेत असं सांगितलं जाते. बघू त्याच्या पाठीवर कुठे दगडफेक केल्याने काही मार्क्स आले होते. हाताची बोटं बघा, हाताची बोटं बघा, हाताची बोटं कशी आहेत.
हे बघा, ज्या हाताच्या पंजाबद्दल मी बोलत होतो, बोटं, त्यावरच्या शिरा आणि आपल्या पंजाची जी हाडं असतात बरीच, ती देखील दिसत आहेत. मनगट, शिरा, फोराम वगैरे कसं व्यवस्थित काढलेलं आहे, अप्रतिम.
These, these marbles came in Florence from Pisa normally, uh, through the river.
हे बघा
All the building materials very heavy and came here to Pisa.
मंडळी, हे म्युझियम जे आहे ते फ्लॉरेन्समध्ये आहे आणि आज आम्ही पिसावरून बस पकडून फ्लॉरेन्सला आलो होतो. फ्लॉरेन्स म्हणजे मिडिवल काळातलं एक खूपच महत्त्वाचं शहर. म्हणजे ह्या शहरामध्ये ह्या शहराला तेव्हा सांस्कृतिक, आर्थिक आणि ऐतिहासिक असं महत्त्व होतं. युरोपातील प्रमुख शहरांपैकी ते एक होतं. ह्या शहरवासियांनी चक्क Europe मधील बऱ्याच राजवटींना मदत केली होती आणि त्यामध्ये यू के देखील होतं. युकेच्या राजवटींना त्यांनी मदत केली होती पैशाची. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला जेव्हा हे हिटलरच्या अधिपत्याखाली होतं तेव्हा ह्याला सोडवण्यासाठी, फॉरेन शहराला सोडवण्यासाठी जे ट्रूप्स आले होते वेगवेगळ्या देशांचे, त्यामध्ये ब्रिटिश ट्रूप्स देखील होते, ब्रिटिश सैन्य होतं. आणि त्यामध्ये आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे मराठा एक पलटण देखील येथे आली होती. त्याचे फोटोज तुम्ही गुगलवर पाहू शकता. तर महाराष्ट्राचा आणि फ्लॉरेन्सचा थोडासा संबंध आहे. महाराष्ट्रीय लोकांनी मराठा पलटणीने फ्लॉरेन्सला हिटलरच्या तावडीतून सोडवलं होतं. मी अक्षरशः काही मिनिटांमध्ये ह्या म्युझियमच्या बाहेर आलो, कारण आम्हाला आमची बस पकडायची आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे अजूनही किती लाईन आहे बघा, दोन्ही बाजूने ही लाईन आहे आणि थोड्या थोड्या लोकांना ते आत सोडतात, जेणेकरून आत गर्दी होणार नाही, सर्वांना व्यवस्थित एक्सपिरियन्स घेता येईल. आता आम्ही निघतोय आमच्या बस स्टॉपकडे. मंडळी, अशा प्रकारे आमची फ्लॉरेन्सची थोडीशी फसलेली सफर समाप्त करून आम्ही आता पुन्हा पिसाला जातोय. आमच्या ह्या ट्रॅममधून आम्ही आलो आणि आता आमची फ्लिक्स बस पकडण्यासाठी आम्ही जातोय ह्या बस अड्ड्यावर. फसलेली अशासाठी म्हटलं की कारण पाऊस, इतका प्रचंड पाऊस, आपल्यासारखा पाऊस जून जुलैमध्ये जसा पाऊस पडतो तसा पाऊस पडला. आम्ही अक्षरशः ओले झालो. बरं झालं आमच्या ग्रीसला घेतलेल्या छत्र्या आमच्या सोबत होत्या, त्यामुळे आम्ही वाचलो थोडेफार. एक एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट झाली ह्या ट्रिपमध्ये, ती म्हणजे आम्ही डेव्हिडचा पुतळा पाहिला. डेव्हिडचा पुतळा जो मायकल अँजेलोने जो प्रसिद्ध पुतळा आहे, ज्याप्रमाणे मोनालिसा प्रसिद्ध आहे त्याप्रमाणेच डेव्हिडचा पुतळा प्रसिद्ध आहे, तो आम्ही पाहिला. जवळपास अडीच तीन तास लाईनमध्ये उभे राहून आम्ही तो पुतळा पाहिला. फ्लॉरेन्सला काही गोष्टी बघायची आमची इच्छा होती, पण ती दोन गोष्टीमुळे पूर्ण होऊ शकली नाही. एक तर आमच्याकडे तिकीट नव्हतं डेव्हिडला पाहण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस होता. पावसामुळे आमच्या हालचालींवरती मर्यादा आल्या आणि आम्ही इच्छित स्थळी पटापट जाऊ शकलो नाही. फ्लॉरेन्सबद्दल एक गोष्ट सांगायची राहून गेली. अगोदर मी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, एक गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे फ्लॉरेन्समधून फ्लॉरेन्सचं जे डायलेक्ट आहे, फ्लॉरेन्समध्ये जी बोलीभाषा होती जिकडे ते बोलायचे, ती बोलीभाषा पुढे जाऊन फ्लॉरेन्सची म्हणजे इटलीची जी भाषा, इटालियन भाषा जी प्रमाण इटालियन भाषा जी सांगितली जाते ती फ्लॉरेन्सला बोलली जाणारी भाषा आहे. आणि ते अशासाठी झालं की फ्लॉरेन्सला चांगले खूप रायटर्स होते, त्या लोकांनी जे लिहिलं, ज्या पद्धतीने ते लिहिलं गेलं, ज्या पद्धतीने ते बोलत होते, ते सर्व संपूर्ण इटलीने अंगीकारलं. म्हणजे आपल्याकडे आपण म्हणतो ना पुण्यातली भाषा म्हणजे प्रमाण भाषा, त्याप्रमाणे प्रमाण मराठी भाषा, त्याप्रमाणे फ्लॉरेन्सची भाषा पुढे जाऊन इटालियन भाषा झाली असं सांगितलं जातं. सांगितलं का जातं, तसं ते आहेच. तर आता ह्या हवाई हवाई म्हणायला आलो होतो, ह्या बस अड्ड्यावरती आम्ही आहोत. माझा चेहरा बघा कसा झालेला आहे. घरी जाऊन मला काहीतरी आता फेशियल वगैरे काहीतरी करावं लागेल, कारण उन्हात आणि थंडीत वगैरे फिरून एक्सपोज्ड होतो आम्ही आहोत आम्ही अजूनही अजूनही आमचा प्रवास एक आठवडाभर आहे, त्यामुळे चेहरा एकदम असा डल झालेला आहे. कोणीतरी मला कमेंट करून पण सांगितलं तुम्ही इतके थकलेले का दिसता? तर आम्ही थकलेले तसे नाही आहोत, उत्साही आहोत, फिरायला आवडतंय, मजा येते, कारण ही once in a lifetime trip आहे. पुन्हा इतकी लांब लचक सुट्टी मिळेल की नाही, पुन्हा इतका वेळ आम्ही देऊ शकू की नाही हे माहीत नाही. त्यामुळे ही जवळपास पंचवीस सव्वीस दिवसांची आमची जी ट्रिप आहे, टूर आहे, ती once in a lifetime आहे असं मला वाटतं. त्यामुळे तिचा पूर्ण वापर आम्ही करणार आहोत. त्यामुळे आम्ही थकलेलो नाही आहोत, उत्साही आहोत. मात्र चेहरा आणि त्वचा थोडीशी काळवंडलेली आहे, झोप कधी कधी कमी मिळते, त्यामुळे असेल कदाचित. आता आम्ही इकडनं जाणार आहोत आणि आमची बस, फ्लिक्स बस मागे कुठेतरी लागलेली असेल, तिकडे जाऊन आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत पिसाला. मंडळी, फ्लॉरेन्समध्ये फिरता आलं नाही, आता बस अड्ड्यावरती आहोत. मात्र फ्लॉरेन्सची एक झलक तुम्हाला दाखवायचा हा प्रयत्न आहे. बघा दूरवर त्या डोंगरावरती बघा ढग उतरलेले आहेत, थोडंसं ऊन पडलेलं आहे मागे आणि सुंदर दिसतंय हे. दुधाची तहान ताकावर भागवतोय आम्ही. हे विला कॉस्टान्सा म्हणून त्यांचा बस अड्डा आहे.
हा बघा, आणि इकडनं लांब पल्ल्याच्या बसेस सुटतात. आमची बस तिकडेच कुठेतरी असणार आहे, फिक्स बस. आणि मागे बघा सुंदर दृश्य आहे, खूप छान दिसतंय. बघूया इकडे फ्री इंटरनेट वगैरे कुठे मिळतंय का बघूया. अं, म्हणजे थोडासा काय मेसेजेस वगैरे आले असतील ते पाहता येतील. छान गार वारा सुटलेला आहे आणि सकाळी जे निघताना आम्हाला अ, उकडत होतं ते आता थांबलेलं आहे. गारवा आहे हवेमध्ये.